हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तर आज मी एक खूप छानशी रेसिपी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. आजचं जे व्लॉग आहे ते कुकिंग आहे. जे आपल्याला वाटतं की रोज की काहीतरी स्नॅक्स पोरांना पाहिजे, आपल्याला पण हवं आहे. सारखं सारखं जेवण तर आपण करू शकत नाही. छोटी मोठी भूकसाठी अशी झटपट अशी तुम्ही भेळ घरच्या घरी बनवू शकता. भेळ पण बनवू शकता, ह्याला चिवडा पण बोलू शकता. एकदम छान असं लागतं आणि बनवायला पण काही वेळ जास्त लागत नाही. आता हे कांदे आहेत, कांदे मी तळून घेतलेले आहेत. म्हणजे उन्हाळ्यामध्ये कांदे जसे स्वस्त असतात ना जेव्हा, तेव्हा कांद्याला मस्त चिरून घ्यायचं आहे लांब, त्याला मिठाच्या पाण्यात धुवून मस्त वाळू घ्यायचं एकदम कडक. आणि जेव्हा तुम्ही चिवडा भेळ वगैरे बनवणार ना तेव्हा तळून त्याच्यामध्ये टाकायचं, खूप छान टेस्ट लागतो त्याच्याने, एकदम मस्त लागून येतो. एकदम नक्की ट्राय करा कधी जर नाही केलेलं आहे तर. आता मी थोडंसं चिप्स पण टाकणार आहे, जेणेकरून थोडंसं अजून टेस्ट येणार आहे आपल्या भेळला किंवा चिवड्याला, एकदम मस्त असं खायला लागणार आहे. आणि मुलांना चिप्स आवडतं, त्याच्यामधलं ते तेवढून त्याच्यामधून थोडंसं निवडून निवडून घ्यायला त्यांना आवडतं माझ्या मुलांना, म्हणून मी थोडंसं टाकून देते त्याच्यामध्ये चिप्स. आपण थोडेसे मुरमुरे वाटलं असं की नम झालेलं आहे तर मी थोडंसं उन्हाळ्यामध्ये ठेवून घेतले होते, नंतर मग ते कडक झाले थोडे, मग मस्त चिवडा, कारण नम चिवडा चांगला लागत नाही खायला. मग मी आता शेंगदाणे, डाळवं आपले सगळं तळून घेतलेलं आहे आणि आता मी फोडणी देणार आहे. जिरे मोहरी टाकलेलं आहे, हळद टाकलेलं आहे, मिरची टाकलेलं आहे आणि चिवडा मसाला येतो आपलं पॉकेट दुकानामध्ये, ते टाका तुम्ही. जर ते तुमच्याकडे नाही आहे तर थोडंसं काळं मसाला जे आहे ते तुम्ही वापरू शकता. आणि थोडंसं निंबू सत्व आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून जे आपले चिवडा आहे ना थोडंसं आंबट आंबट, आणि थोडंसं साखर पण टाकायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला हिरवी मिरचीची फोडणी द्यायचं आहे तर तुम्ही ते सुद्धा करू शकता, पण मी इकडं लाल मिरची टाकलेली, कारण मुलांना मग कसं टी व्ही बघत बघत खाल्ले तर मग ते तोंडात येऊन जातो आणि त्यांना तिखट लागून येतो, म्हणून मग मी लाल मिरचीच ह्याच्यामध्ये वापरते सहसा. त्याच्यामुळे तुम्हाला जर हिरवी मिरची वापरायची आहे तर ते तुम्ही वापरू शकता, एकदम भारी लागतो खायला. आणि लाल मिरची पावडर, हळद, मीठ, थोडं निंबूसत्व आंबूसपणा येण्यासाठी, थोडंसं साखर म्हणजे गोड गोड लागण्यासाठी, आणि मसाला जर चिवडा मसाला तर एकदम भारी झालं, नसल तर तुम्ही काळा मसाला त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि मी एका पातेल्यामध्ये सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि आता जे आपलं कढईमधलं मसाला तयार केलेला आहे, कढीपत्ता ॲक्च्युली नव्हती, कढीपत्ता कोथिंबीर पण असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि सगळं झाल्यावरती मग आपल्याला तो कढईमधलं जे सारण आहे तो मस्त ह्याच्यावरती टाकून घ्यायचा आहे आणि सगळं एकत्र करायचं आहे. त्याला मस्त खालीवर करून घ्या, जेणेकरून जे कढईमधलं तेल आहे त्याचं जे मीठ आहे आणि मिरची आहे ते सगळं म्हणजे मस्त चिवड्याला पूर्ण मुरमुऱ्याला लावून जायला पाहिजे असं. तर हे एक झटपट आहे, म्हणजे तुम्ही झटपट भेळ म्हणून पण ह्याला वापरू शकता. आता दुकानामध्ये जे भेळ भेटतं बाहेर त्याच्यापेक्षा पण एकदम छान असं खायला लागतो हे. आणि बाहेर जे आहे कोणतीही गोष्टी मनसोक्त टेस्ट असते, पण मनसोक्त खायला हे होत नाही. पण घरच्या घरी तुम्ही एकतर चांगलं पण असतो मुलांसाठी, एकदा बनवून ठेवा, मग ते तीन चार दिवस आरामशीर खाऊ शकतील. म्हणजे ह्या राहायला आठवडा आणि महिनाभर बी लागतो, पण त्याचं चव मग निघून जातं. असं तीन चार दिवस हार्डली त्याची टेस्ट जी आहे तशीच राहते, एकदम छानशी असे. आता हे चिप्स वगैरे मी परत काढून घेतलेलं आहे, कारण मग कसं होतं की चिप्सलाच फक्त लागून जाते आणि मुरमुऱ्याला तिखट मीठ लागत नाही, म्हणून मी नंतर चिप्स काढून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं शेव वगैरे पण टाकलेलं आहे, एक्झॅक्ट आपल्याला भेळ सार सारखं टेस्ट यायला पाहिजे म्हणून. आणि सगळं मिक्स करून मस्त त्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. आणि हे जर असं तुम्हाला खायला आवडलं तर हे पण खूप छान लागतं खायला. आणि तुम्हाला जर ह्याच्यामध्ये ॲड ऑन करायचं आहे काही, तर थोडेसे बारीक कांदे चिरून घ्या, बारीक टमाटे चिरून घ्या, तुम्ही कट करून घ्या टमाटे, कांदे, आणि थोडंसं शेव तर ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे, टमाटे, कांदे आणि कोथिंबीर आणि थोडंसं काळं मीठ वर असेल किंवा काळा मसाला असेल तर ते तुम्ही नंतर प्लेटमध्ये एक सगळं एकत्र करून घ्या. हे जे आहे मटेरियल असं पण खायला खूप छान लागतो एकदम. माझ्याकडे मुलं कच्चा कांदा आणि टमाटे खात नाही, तर ते त्यांना हे असंच आवडतं. पण आम्हाला जर आवडत असेल तर मग आम्ही कच्चे कांदे, टमाटे, कांदे आणि कोथिंबीर, थोडासा काळा मीठ किंवा काळा मसाला त्याच्यामध्ये ॲड करून एकदम भेळसारखं लागतं, एकदम भारी लागतं. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. पोट भरून पण होतो, मनसोक्त माणूस कधीही आपल्याला जेव्हा आवडलं तेव्हा आपण खाऊ शकतो. सडनली कोणी पाहुणे आलं तर त्यांनासुद्धा द्यायला चांगलं आहे. श्री मग पाहुणे आले तर सडनली काय नसेल किंवा करायचं होत नसेल किंवा पाहुणे थांबत नसेल तर हे इन्स्टंट करून तुम्ही देऊ शकता किंवा करून ठेवलेलं असलं तर आले तर त्यांनाही तुम्ही देऊ शकता आणि आपल्यालाही खायला एकदम अतिशय भारी लागतो. एकदा नक्की घरी ट्राय करा, बनवा, खूप छान लागणार लागतो हे. आणि अशाच प्रकारचे व्लॉग्स बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Shri Swami.